गुड मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आणि चहा प्यायला या. तर मी उठली, shree उठली, shreeचा नाश्ता चालू आहे आणि सागर अजून उठले नाही. तर ओ धरा चहा, उठा. जाऊ दे, मीच पिते. हा ना, हो का, इथं ठेव. तुझा तुझा नाश्ता कर बाळा. तू तू बिस्किट दिलं मला.
तुला उपवास आहे ना मग.
सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला आणि त्यानंतर बाकीच्या कामाला सुरुवात केली. लेट केला सगळं का तर कधी कधी करू करायची इच्छा होत नाही पटपट. सकाळी पण लवकर केलेलीच कामं बरं असं, नाही तर दिवसभर कामं चालूच राहतात. तर पटकन काम करायला घेतलं. त्यानंतर म्हटलं चला पटकन चपाती वगैरे करून घ्यावी. तुम्हाला असं वाटत असेल मला चपात्या जमत नाही, असं काही नाही, घाईघाई पण होती आणि त्यात मी कॅमेरा सेट करायच्या नादामध्ये मी विसरली की तव्यावरती चपाती आहे, त्यामुळं ती करपून गेली. तर ठीक आहे, चलत राहतात, अशा चुका होत राहतात कधी कधी, पण काही करा की घरचं काम तर काय चुकलेलं नाही. काय संडेला बिंडेला ज्यांना वर्किंग वगैरे असते तर त्यांना कधी सुट्ट्या भेटतात, म्हणजे पण गृहिणीला कधी सुट्टी भेटत नाही, ते खरंच आहे. तर चला म्हणलं आपलं काय ते म्हणतात ना रोजचं मडं त्याला कोंडोडं, असं झालं आहे ते. तर चला पटपट आवरून घेते. आणि खूप जणांचे केसाबद्दल खूप साऱ्या कमेंट येतात, पण जेव्हा मला वेळ भेटेल निवांत तर मी तुमच्याशी माझं नाही का रुटीन शेअर करेल की मी केसांना कुठलं तेल यूज करते, शॅम्पू कुठला यूज करते किंवा काय लावते, म्हणजे एवढे लेंथ कशी आहे काय, तर सगळं निवांत मी तुम्हाला सर्वांना शेअर करेल. आणि मग तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुमचे केस खूप छान होतील. तर चला म्हणलं पटपट असं आवरून घेतलं. आणि आज थोडासा स्पेशल दिवस आहे. कंटिन्यू व्लॉग्स बघितल्यानंतर तुम्हाला समजून जाईन की आज काय आहे. तर म्हणलं चला पटपट आवरते, कार्टून्स आवरून घेते. सागरलाही म्हणलं यार पटपट एक दिवस तरी आवरा, खूप लेट करतात ते. त्यानंतर थोडेसे भांडे वगैरे होते तर ते पटकन घासून घेतले आणि माझंही आवरून घेतलं होतं. फक्त कपडे वगैरे थोडेसे राहिले होते, तर ते म्हणलं एवढे भांडे झाल्यानंतर पटकन करून घेते. का तर घरामध्ये पसारा असल्यानंतर ना नाही का असं खूप अस्वस्थ वाटतं. जेव्हा घर क्लीन वगैरे असतं तेव्हा खूप प्रसन्न पण वाटतं, छान पण वाटतं. त्यामुळं मी आधी पहिलं तर किचन क्लीन करून घेते, का तर किचन स्वच्छ असेल तर सगळं क्लीन वाटतं मला. आता तिथून सुरुवात केल्यानंतर बाकीचे कामं पण आवरायला ब बरं पडतं. तर पटकन भांडे वगैरे क्लीन करून घेतले आणि त्यानंतर म्हणलं फरशी पण पुसायची होती, पण आज जरा लेट झालता. तर ठीक आहे म्हणलं पुसली तर पुसली, नाही तर नाही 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 बघू. तर पटकन आवरलं. त्यानंतर मला खिचडी पण बनवायची होती, खूप सारी कामं होती. आज मला थोडंसं बाहेर जायचं होतं पण बाहेर जाणं झालं नाही. तर सागरला म्हणलं होतं तुम्ही तरी जाऊन या, पण ते काय मला घेतल्याशिवाय कुठं जाणार असं शक्यच होणार नाही. तर चलत राहतं आहे त्यांचं की नाही का, नाही तू पण चल, मी हे केल्यानंतर तू ओरडशील असं तसं. चला म्हणलं जाऊ द्या, आपण दोघं जेव्हा सोबत जाऊ. का तर थोडंसं काम होतं महत्त्वाचं बाहेर, पण नाही गेलो आज, का तर जाणं पण झालं नाही. आणि व्लॉग्सला पण परत मला लेट होतो टाकायला. तर बऱ्यापैकी आता मी ट्राय करते डेली व्लॉग्स यायचं, का तर तुमच्या सर्वांची खूप सारी कमेंट असते की तुम्ही डेली व्लॉगिंग करत जा, डेली करत जा. कधी कधी शक्य होत नाही का तर shree छोटी पण आहे, तिचं सगळं मॅनेज करायचं, घरातलं सगळं म्हणजे होतात तशा गोष्टी करायच्या म्हणल्यावर सर्व होतात का तर आपण मोबाईल बघत बसतो, सगळ्या गोष्टी होतात, पण कधी कधी मूड नसतो किंवा इच्छा नसते, त्या पण गोष्टी मॅटर करतात. तर चला, पण आता मी असं ठरवलं आहे की डेली व्लॉगिंग करायची आपण नाही का, डेलीचे पटकन व्हिडिओ एडिटिंग करायचे, पटकन अपलोड करायचे. मनाशी तर निश्चय केला आहे की ठाणपणे आहे की बाबा डेली करणार म्हणजे करणार, पण कधी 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 मूड होत नाही. तर ठीक आहे, जाऊ द्या, होत राहतात अशा गोष्टी. म्हणलं चला फटाफट घरातली कामं आवरू, हे तर काय चुकलेलं नाही. म्हणलं हे जर पटकन काम केली घरातली तरच आपल्याला व्लॉगिंग करणं शक्य होईल का. तर घर क्लीन झालं, घरातली भरपूर सगळी कामं झाली की मग मूड होतोच.
तर खिचडी झाली रेडी.
आणि इकडं shree noodles खायचे होते तर छोट्याशा पातेल्यात नूडल्स बनवले. ते कधीच आहे, तू छोटा बेबी होती ना तेव्हा मी तुझ्या हातात द्यायचे ते. अजून आहे
अरे मागे हे ओली मामाने दिले मला.
ओलीत मामाने दिलंय होय तुला. बर ठीक आहे ठीक आहे, लोलित मामाने.
कुणी दिले हे?
दही शाबू खायला घेतलाय. हा हा दही शाबू खायला घेतलाय का तर पटकन खाऊन मला पार्किंगमध्ये जायचंय का तर सगळ्या लेडीज पार्किंगमध्ये जमा होणार आहेत नाही का, तर त्यासाठी लवकर जायचं आहे. थोडासा लेट झाला आहे मला पंधरा मिनटं, पण ठीक आहे चला, खाली गेल्यानंतर खूप टाईम लागेल, त्यामुळं म्हटलं आधी खावं आणि मग नंतर खाली जाईल. देते मी शोधून. ची तयारी चालू आहे. आज आम्ही सोसायटीमध्ये एक फंक्शन ठेवलेलं आहे रात्री, तर काय आहे ते कंटिन्यू तुम्हाला बघितल्यानंतर समजेलच. तर खूप छान अशी तयारी चालू आहे सर्वांची. आणि अर्धा स्वयंपाक इथे बनवलाय, अर्धा टेरेसवरती आहे. सगळं काम झाल्यानंतर सगळे वरती आलेत पुऱ्या तळायला. इथं अर्धे जण बसलेत लाटायला. इकडलं सगळं आवरलं आणि आज हां मी सांगायचं म्हणजे सांगितलं नाही की काय फंक्शन आहे. तर आता रेडी होण्यासाठी घरी आले आहे, तर रेडी होईल आणि त्यानंतर म्हणजे नाही का जाईल. तर आज आम्ही इथं बेबी शावर ठेवलेले, म्हणजे आमच्या जेवढ्या सोसायटीत सगळेजण आहेत ना त्यांनी सर्वांनी मिळून ठेवले की नाही का बेबी शावर. का तर त्यांच्या इथं करत नाहीत, म्हणजे असं करत नाही आहेत आणि त्यामुळं ठेवले. तर चला मग आता मी रेडी होते, त्यानंतर तिथलं डेकोरेशन वगैरे पण दाखवते. का तर मगाशी <laughs> पॉसिबल झालं नाही, खूप सारे कामं होते सर्वांना आणि मी पण शूट करायचं विसरले होते. तर आता घरी आले, चहा पिला आणि नंतर आवरून वगैरे थोड्या वेळाने जायचे. तर आत्ता मी साडी वगैरे काढली, तर ही साडी आहे, मी ही साडी घालणार आहे आणि shree लेहंगा घालणार आहे. का तर छोटे छोटे सगळे लेहंगे किंवा फ्रॉके घालतील, तर त्यामुळं तिला ते काढून ठेवलं. चहा आता म्हटलं सागरसोबत चहा थोडंसं <laughs> पिऊन घ्यावा, का तर तिथं पण मी चहा पिली होती, पण घरी आल्यानंतर चहा केला आणि आता चहा वगैरे पिऊन पटकन फ्रेश होते आणि पटकन आवरून घेते आणि मग जाते. दोघांचं आज खूप उतू चाललंय का तर ही दिवसभर झालं माझ्याकडं नाही, सागरकडंच आहे आणि खूप छान राहिली पण आज. हो खातेस का? कोण बाबा तू?
बे- बेल खायला बघती.
हो बरं खा खा.
मी बेल खायला बोलती नाही.
हम्म, आज ह्यांनी पसारा दोघांनी कमीच केलाय, पण आज first time सागरपाशी दिवसभर
One, two, three, four, five,
Six seven eight nine
Shri आहे आणि खूप छान.
ten.
ten.
बघा ह्यांची मस्ती.
खाना.
श्रीचं आणि माझं आवरलं. त्यानंतर आम्ही फंक्शनमध्ये गेलो. हे दिसत असेल तुम्हाला ट्रेडिशनल डेकोरेशन आणि इकडल्या साईडला बोलून वगैरे ते वेगळं डेकोरेशन, दोन्ही साईडला डेकोरेशन केलं. ते डेकोरेशन खूप छान केलं होतं आणि सगळ्यांनी मिळून केलं होतं. रांगोळी पण छान होती, पण ते ह्यात ॲड करायचं मी विसरले यार, सॉरी. तर केक वगैरे पण इथेच घरीच बनवला होता. आणि त्यानंतर श्रीने ताई म्हणून फोटो काढला. त्यानंतर चिल्लर पार्टीजनी फोटो सगळ्यांनी काढला, श्रीच्या फ्रेंड होत्या त्या. आणि चला म्हणलं आता औक्षण करावे, मलाच पण थोडेसे फोटोज क्लिक करायचे होते तिच्यासोबत, थोडेसे फोटोज घेतले. आणि गणपतीनंतर आम्ही खूप दिवसांनी सर्वजण भेटलो होतो. आणि गेल्या वेळेस गणपतीमध्ये पण खूप सारी मस्ती केली होती, तुम्ही तो पण व्लॉग्स बघितलाच आहे. पण इथं म्युझिक वगैरे होतं म्हणून मी कॉपीराईट पडेल त्यामुळं तुम्ही घेतलं नाही आहे, ते समजून घ्याल तुम्ही. तर म्हटलं चला औक्षण झालं. त्यानंतर आम्ही इतक्या साऱ्या रील्स काढल्या, इतके सारे डान्स केलेत ना का सांगू शकत नाही. त्यानंतर ही थोडीशी क्लिप मी आता ॲड केली, तुम्ही खूप हसाल. तर ही म्हणजे नाही का बलूनवाली तर म्हणजे असं कॉमन आहे, तुम्ही दुसऱ्यांच्या बघितल्या असतालच, पण आम्ही पण ही केली. म्हटलं जाऊ द्या ना यार, खूप सारे एन्जॉय केले तर थोड्यासाठी कशाला. डान्स तर इतका केला आहे बापरे, पण शूट करणं काय शक्य झालं नाही, कोणी सगळे डान्समध्ये बिझी होते त्यामुळं शूट काय केलं नाही. तर ही रील करताना इतके हसलो, कुणाकुणाचे बलून फुटलेच नाही आहेत. तर ठीक आहे चला, खूप सारा एन्जॉय झाला आमचा आज. आणि अंकिता पण खूप खुश होती. आणि त्या दोघांनी लास्टला परत नाही का ते पेढा बर्फी चॉईस करायचं चाललं होतं, तर ते विचारत होते खरं असतं का नाही, त्यांच्या इथं नसतं नाही आहे, आपल्या इकडं म्हणजे आपल्या इकडंच हे असं असतं. तर त्यांनी पेढा चॉईस केला. तर चला छान कार्यक्रम झाला. मस्त घरी आले, फ्रेश झाले आणि जेवण वगैरे झालं, खूप सारं एन्जॉय केलं, डान्स झाले, थोडेशा रील्स पण काढल्या सगळ्यांनी, खूप छान वाटलं. आणि खूप दिवसानंतर कार्यक्रमामध्ये असं सेलिब्रेशन केलं काहीतरी आम्ही सर्वांनी. गणपतीनंतर तर कोणच असं भेटलं पण नव्हतं, त्यानंतर आजच भेटले सगळे, छान वाटलं. त्यानंतर घरी आले आणि साहेबांचं तर काय डोकं वगैरे दुखतंय, मूवी बघत बसतात, मूवी बघायला डोकं दुखत नाही पण असं लय डोकं दुखतंय. इकडं बघा प्रेम उतू चालला, आज बाबाकडं होती ना.
बाबा
हा हा चालू द्या चालू द्या दोघाचं.
बाबा,
हा उद्यापासनं बाबापाशीच राहतो हा, मी जाते
तू खाली तू खाली तू कुठं फिरायला?
फिरायला. तर खूप छान राहिली श्री पण आज. सहसा तर दिवसभर एकटीच होती सागरपाशी, तर छान राहिली. तर आजचा दिवस खरं खूप छान गेला, खूप सारा एन्जॉय केला आम्ही सर्वांनी.
मस्ती नको करू, सकाळी स्कूलला जायचं तू, ठीक आहे?
आणि मी खरं खूप दिवसानंतर एवढी मस्ती वगैरे घातली, म्हणजे बाहेर, घरी तर चालूच राहतं सागरचं माझं.
मग मारते नंतर मग.
तर ठीक आहे, आजचा दिवस खूप छान गेला. I hope तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल. आजच्या व्हिडिओला एवढा सगळा वेळ दिल्याबद्दल खरं मनापासून खूप सारं thank you. आणि आपला आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू. Bye bye, good night.